नमस्कार, मी सुनीता, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तोंडाला चव नसेल एखाद्या दिवशी किंवा भाजीला काही नसेल तर सोप्या सोपे काय करावे हा सर्वच गृहिणींना प्रश्न असतो. तर चला, कांद्याची चटणी अशी तोंडाला चव नसेल तर बाजरीच्या भाकरीसोबत एक नंबर लागते अशी कांद्याची चटणी आज आपण करूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी चार ते पाच असे मोठे कांदे कापून घेतलेले आहे, बारीक असे स्वच्छ कापून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहे. आता इकडे कढई तापवण्यासाठी ठेवूया. कढई तापली की त्यामध्ये टाकूया तेल. तेल चांगले तापू द्यायचे, कडक फोडणी बसली पाहिजे आपली. एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण टाकणार आहोत एक चमचा जिरे. जिरे देखील असे छान असे फुलून द्यायचे आहे. कोणत्याही भाजीला फोडणी जर कडक बसली ना तर भाजी एकच नंबर होते. आणि कढीपत्ता टाकूया. छान असा कढीपत्ता तडतडला की बारीक कापलेला जो कांदा आहे ना आपला, तो कांदा कढईमध्ये टाकून परतून घ्यायचा आहे. परतायच्या अगोदर आपण त्यामध्ये टाकूया मीठ, म्हणजे आपला कांदा आहे ना लवकर परतला जातो, वेळ कमी लागतो. तर आता हा कांदा आहे ना असा थोडासा तपकिरी रंगावर, ब्राऊन रंगावर असा परतून घ्यायचा आहे. गॅस जास्त ठेवला, मोठा ठेवला ना, वाढवला तरी चालेल. आता मीठ टाकल्यामुळे ना आपला कांदा लवकर मऊ होतो आणि लवकर परतला जातो आणि वेळही कमी लागतो आपल्याला कांदा परतण्यासाठी. बघू शकता जेमतेम आपला कांदा आता निम्मा परतत आलेला आहे आणि आता कांदा मऊ व्हायला सुरुवात झालेली आहे ना. तर आता गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर असा कांदा मस्त मस्त असा तपकिरी रंगावर असा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता आता आपल्या कांद्याचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे, असा हलकासा ब्राऊन रंग आलेला आहे. आणखी चार ते पाच मिनटं आपण कमी गॅसवर कांदा परतून घेऊया. आता बघू शकता आपला कांदा परतत आलेला आहे, जवळजवळ असा तपकिरी रंगावर परतत आलेला आहे. या स्टेजला आपण टाकायची आहे हळद टाकायची आहे, लाल तिखट टाकायचं आहे, लाल मिरची पावडर. लाल तिखट तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे वाढवू शकता. इथे मी दीड चमचा टाकलेला आहे. थोडासा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, गरम मसाला टाकलेला आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे परत एकदा मसाल्यांसोबत. बघू शकता आता आपला कांदा देखील असा छान असा परतत आलेला आहे मसाल्यांसोबत. चांगला मऊ होतो कांदा असा परतताना.
आणि कांदा जर चांगला परतला ना तर कांद्याची चटणी ना दाताखाली कचकच नाही लागत. जर कांदा जर कच्चा असेल ना दाताखाली वाजते ना, त्यामुळे कांद्याची टेस्ट एवढी काही खास येत नाही. आता कमी गॅसवरच कांदा परतायचा आहे. आता आपला कांदा परतत आलेला आहे ना तर त्यामध्ये टाकायचा आहे बारीक भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर नका टाकू. आणि त्यासोबत परतून घ्यायचं आहे. पण दाताखाली आलं ना कांद्याच्या चटणीसोबत भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट खूप छान लागतो, आवर्जून टाका तुम्ही आवडत असेल तर. तर त्यासोबत परतून घ्यायचं आहे शेंगदाण्याचं कूट आणि चटणी परतल्यानंतर त्यावर टाकायचं आहे थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर आणखीनच आपल्या कांद्याच्या चटणीची चव एकच नंबर लागते. आणि आपला कांदा चांगला परतलेला आहे ना, कोथिंबीर देखील टाकलेली आहे. आता आपली कांद्याची चटणी चव पूर्णतः तयार झालेली आहे. आणि ही चटणी ना आपल्याला तोंडाला चव नसेल तर बा किंवा भाजीला काही नसेल तर आपण ही चटणी कमी वेळात, अगदी कमी वेळात का बनवू शकतो. अशीच कांद्याची चटणी आपल्या घरी नक्की बनवून बघा आणि मुलांनाही देखील डब्याला खूप आवड आवडते. तर अशी कांद्याची चटणी नक्की बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा एका चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.